K P News Channel.
नमस्कार, केपी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. गंगापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील पत्रकार गोकुळ लांडे यांना स्पर्श सेवाभावी संस्थेचा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार. स्पर्श सेवाभावी संस्था, वडारवाडी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार चोवीस हा औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर ग्रामीणचे युवा पत्रकार गोकुळ लांडे यांना देऊन सन्मानित करण्यात आले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील आर्किड प्री स्कूल क्रीडांगण, अलमगीर, नागरदेवळे, भिंगार येथे हा राज्यस्तरीय पुरस्कार शनिवार दिनांक वीस रोजी सायंकाळी संपन्न झाला असून ज्येष्ठ समाजसेविका ममताताई सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते हा पुरस्कार गोकुळ लांडे यांना देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षा सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या समाजसेविका ममताताई सपकाळ, कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र टीचर असोसिएशनच्या शुभांगीताई पाटील, समाजसेवक विनयदादा सपकाळ, न्यास नोंदणी निरीक्षक रुपाली गीते, तसेच प्रमुख उपस्थित अनिल कुमार हिवाळे, प्रमोद कांबळे, डॉक्टर सारिका बांगर, महेश झोडगे, संतोष यादव, सुप्रिया मंडलिक, संजय पठाडे, राजेंद्र सगर, will Vilas Londhe, major Devdan Kadkumbe, Maulana Riyaz Ahmad Sahab, तसेच स्पर्श सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे, संस्थापक सचिव प्रवीण साळवे, खजिनदार अमोल अल्हाट, तसेच सर्व संचालक स्पर्श सेवाभावी संस्था व ऑर्किड प्री स्कूल मुख्याध्यापिका तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी केपी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.